नमस्कार. विषयाच्या अंतरंगाला स्पर्श करण्यापूर्वी मला आपल्यासमोर काही संदर्भ ठेवणं महत्त्वाचं किंबहुना अत्यावश्यक वाटतं. मंडळी, दररोजचं वर्तमानपत्र असो किंवा दररोजच्या दूरदर्शनावरील बातम्या असोत, या जर का आपण पाहायला घेतल्या तर बलात्कार, खून, अत्याचार यासारख्या बातम्या आपल्याला सर्रास पाहायला मिळतात. आणि ज्यावेळी ह्या बातम्या मी ऐकतो तेव्हा तळपायातील आग मस्तकात जाते आणि रक्तबंबाळ झालेल्या डोळ्यांसमोर निरर्थक झालेल्या काव्यांच्या ओळी येऊन पडतात की मंगल देशा, पवित्र देशा, तरुणांच्या भारत देशा, जय जय भारत देशा. आणि मग मनामध्ये विचारांचं काहूर माजतं, वाटतं कसला मंगल देश, कसला पवित्र देश आणि कसल्या तरुणांचा देश. हे असल्या जो स्वतःचं पुरुषत्व सिद्ध करण्यासाठी 4-5 वर्षाच्या कोवळ्या पोरींपासून ते 60-70 वर्षाच्या वृद्धांपर्यंत रोजच करतायत बलात्कार, रोजच जातायत चुकीच्या मार्गांवरती, वाघमार्गांवरती. आणि मग मनामध्ये विचारांचं काहूर माजतं की वाटतं की हे आजचे तरुण नेमकं बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारातील तरुण कधी व्हायचे आणि ज्या उद्देशानं बाबासाहेबांनी या घटनेची निर्मिती केली, भारतीय संविधानाची निर्मिती केली की या घटनेच्या निर्मितीतून तरी भारत देश हा आधुनिक राष्ट्र बनून किंवा आधुनिक राष्ट्र म्हणून गौरवला जावा, ज्या त्या उद्देशानं बाबासाहेबांनी घटनेची निर्मिती केली. परंतु आजच्या या तरुणांमध्ये नेमकं तो विचार प्रगत झालेला आहे का, त्या विचारांचं प्रकटीकरण झालेलं आहे का, हा एक महत्त्वाचा प्रश्न ते समोर येतो. ह्या आणि असल्या अनेक प्रश्नांची उत्तरं शोधत असतानाच मला या स्पर्धेविषयी समजलं आणि मग विचारांना चालना मिळाली, कारण की आजच्या आयोजकांना सुद्धा कदाचित हेच प्रश्न पडले असावेत आणि म्हणूनच या विचारमंचाला सुद्धा हा विषय मिळालेला असावा. नातेवाईकांना श्रोते नमस्कार. मी रोहन रवींद्र भंडारे आपल्या सर्वांसमोर विषय मांडतोय, भारत राष्ट्राची निर्मिती आणि बाबासाहेब आंबेडकर. मंडळी, आपणा सर्वांना माहीतच असेल की 15 ऑगस्ट 1947 रोजी आपल्या या भारत देशाला स्वातंत्र्य मिळाले, परंतु या भारत देशाला एक राष्ट्र म्हणून गौरवले जात नव्हते किंवा राजकीयदृष्ट्या भारत हे एक राष्ट्र आहे असं म्हणलं जात नव्हतं आणि ते भारत राष्ट्र म्हणावं म्हणून बाबासाहेबांनी साठीचे प्रयत्न सुरू केले. त्यासाठी बाबासाहेबांनी महत्त्वाचा प्रयत्न किंवा पहिले पाऊल उचलले असेल ते म्हणजे भारतीय राज्यघटना असेल किंवा भारतीय संविधानाची निर्मिती असेल. ही निर्मिती नेमकी कशा पद्धतीनं करावी यासाठी बाबासाहेबांनी देशोविदेशी फिरून काही मूलभूत तत्व गोळा केली, काही मूलभूत कलम भारतीय देशातून आपल्या देशाच्या राष्ट्रनिर्मितीसाठी किंवा आपल्या देशाच्या घटना निर्मितीसाठी वापरली. त्यातील महत्त्वाचं सांगायचं झाल्यास बाबासाहेबांनी आपल्या भारतीय संविधानामध्ये काही मूलभूत महत्त्वाची तत्व प्रस्थापित केली. ती म्हणजे कोणती, तर त्यात पहिलं महत्त्वाचं येतं न्याय, समता, स्वातंत्र्य, बंधुत्व. परंतु मंडळी, ज्या उद्देशानं बाबासाहेबांनी ही तत्व आपल्या या भारतीय राज्यघटनेच्या निर्मितीसाठी वापरली का, तर इथल्या भारतामधले जे जनता आहे त्यांना कुठल्याही प्रकारचा तास किंवा त्रास असेल किंवा कुठल्याही प्रकारची मानहानी सहन करू लागू नये म्हणून बाबासाहेबांनी ती तत्व या भारतीय संविधानामध्ये प्रस्थापित केली आणि एकूणच इथली अस्पृश्यता नष्ट करण्याच्या दृष्टीने सुद्धा बाबासाहेबांनी महत्त्वाची पावलं उचलली. परंतु आजच्या या तरुणांमध्ये, आजच्या या जनतेमध्ये तो विचार दिसतोय का, किंवा बाबासाहेब जे आपण असं म्हणतो की बाबासाहेबांनी राष्ट्राची निर्मिती केली असेल, बाबासाहेबांनी घटनेची निर्मिती केली असेल, परंतु ती निर्मिती का केली हा काचं उत्तर ही जनता शोधते का? हा काचं उत्तर इथले तरुण शोधतायत का? हा एक महत्त्वाचा प्रश्न इथे उपस्थित करावा लागतो. आणि जाता जाता एवढेच सांगू इच्छितो, आणि मी शेवटी समारोपाकडे येत असताना बाबासाहेबांनी जे मूलभूत तत्व सांगितली किंवा बाबासाहेबांनी जो महत्त्वाचा विचार सांगितला तो मला आपल्यासमोर मांडावासा वाटतो की बाबासाहेब असं म्हणतात की मी जर एक व्यक्ती असलो तरी त्यासोबत मी एक महत्त्वाचा विचार आहे आणि माझ्या दृष्टिकोनातून व्यक्ती ही संपते, परंतु विचार हा कधीच संपत नसतो आणि तो विचार इथल्या प्रत्येक आणि प्रत्येक अस्पृश्य असेल, इथला शूद्र असेल किंवा इथल्या प्रत्येक खालच्या घटकापर्यंत पोहोचावा हा पहिला प्रयत्न आपल्या इथल्या तरुणांकडून करण्यास हवा. हा एक मला एक आपल्या सर्वांसमोर दृष्टिकोन मांडावा असं वाटतो. आणि शेवटी जाता जाता एवढेच की बाबासाहेबांनी ज्या उद्देशानं हे संविधान निर्मिती केली असेल किंवा बाबासाहेबांनी राष्ट्रनिर्मितीसाठी जे साथीचे प्रयत्न केले असेल ते साथीचे प्रयत्न आपल्याला जरी जमले नसले तरी त्या बाबासाहेबांच्या विचारावर नेमकं चालावं कसं हा एक महत्त्वाचा प्रश्न, त्या प्रश्नाचं उत्तर आपण सर्व शोधताल एवढाच माफक आशात विचार व्यक्त करतो आणि विचारमंचाची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि सर्वांना मानाचा जय भीम.